मग कसा होता संगीत सोहळा पूजा मॅमचा?
कमाल, कमाल. खूप मज्जा आली.
मस्त.
खूप मज्जा. धमाल केली आहे.
तुमचा परफॉर्मन्स होता?
हो.
माझा नव्हता कारण मला वेळच नाही मिळाला, पण भार्गवी आणि माझ्या मुलीनी परफॉर्म केलं.
मी केला. येस, येस.
आणि तुम्ही किती एक्सायटेड आहात पूजाच्या लग्नासाठी?
आम्ही दोघींनी केलं. खूप.
खूप, खूप
<laughs>
झाली तयारी?
झाली तयारी. म्हणजे काय, मस्त मस्त कपडे घालायचे, सुंदर दिसायचं आणि आपण लग्नाला हजर व्हायचं. तिच्या आनंदाच्या क्षणात आपण सहभागी व्हायचं.
आणि तुम्हाला भेटायचं. <laughs>
So we are very excited.
okay.
Overall Pooja आणि सिद्धेशचा डान्स परफॉर्मन्स कसा होता, तुम्हाला कसं वाटलं?
खूप सुंदर.
कमाल.
नाही, सिद्धेश पण एवढा सुंदर छान नाचतो, आम्हाला माहित नव्हतं, त्यामुळे आमच्यासाठी सरप्राईज होतं.
आणि पूजा आणि त्याची जोडी इतकी कमाल दिसते परफॉर्म करताना, त्यामुळे it's like fairy tail आहे ती ॲब्सोल्युटली.
सो खूप सुंदर.
जिजूला भेटून कसं वाटलं?
खूप छान.
<laughs>
<laughs>
छानच.
पहिल्यांदाच भेटलात?
हो,
पहिल्यांदा भेटलात?
हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदा भेट.
ओके. सो लग्न आणि सगळी तयारी झाली पूजाच्या लग्नाची?
चालू आहे.
चालेल.
<laughs>
So thank you so much.
Thank you, thank you.
Thank you so much.
Bye bye.
Thank you, thank you.
कसा होता संगीत सोहळा मॅम?
Oh my God, दिसताच आहे सगळे अस्ताव्यस्त झालेले आहेत आम्ही, पण खूप धमाल केली, खूप खूप मजा आली आहे. आम्ही I think पूजा साईडनी आम्ही 30 people on stage together. Oh God, ultimate, amazing.
Beat केलं सिद्धेशच्या टीमला?
I think so, असं बोलू नाही पण येस.
<laughs> दोन्ही एकाच टीम आहेत आता.
<laughs>
सो पूजा आणि सिद्धेशच्या लग्नासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात?
अरे काय हे आम्ही वर्षानुवर्ष हे स्वप्न बघतोय.
काय काय तयारी सुरू आहे?
सो आज माझ्या बहिणीचं, माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे. 28ला आहे बरं का.
हो.
पण आता संगीतमध्ये आम्ही जी काय धमाल करायची होती रिहर्सल्सला आत्ता, आणि लिटरली त्यांच्या फॅमिलीला ओळखतोय आम्ही आणि खरंच आम्ही सगळेच जिंकलोय. धमाल झाली, कारण का आम्ही एक एक त्याचा परफॉर्मन्स, एक आमचा परफॉर्मन्स होता आणि खूप खूप मजा आली.
फुल जुगलबंदी.
लिटरली काइंड ऑफ तसंच झालेलं, कोण बेटर आहे, पण
पूजा आणि सिद्धेशच्या डान्सबद्दल काय सांगाल?
नो वर्ड्स. किती क्यूट दिसत आहेत दोघं. I think they made for each other. असं लव्ह स्टोरीच वाटते हे, अरेंज मॅरेज कुठल्याहीच अँगलनी वाटत नाहीये. I am super happy.
So जीजू कसे आहेत?
So cute, so cute, so cute. Sidhu Jitu, you the best, bestest. And खूप, अरे बापरे.
लग्नाची तयारी कशी सुरू आहे?
Pooja stressed as usual because she is a perfectionist. तिला एकदम सगळं परफेक्ट हवं आहे, तर आम्ही तिला कूल डाऊन करतोय, काम डाऊन करतोय, पण ती खूप खुश आहे.
म्हणजे संगीत सोहळा परफेक्ट झालाय म्हणायला हरकत नाहीये.
अगदी 100% done.
Thank you so much.
Thank you.